गणेश मंडळात हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. एक आज मार्गदर्शन करणार आहे, तरी सर्व नागरिकांनी, सदस्यांनी आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांनी लवकरात लवकर मंडळात हजर व्हावे. सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
डोंबिवलीमधील समर्थनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे यावेळेस पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे. त्या मंडळाला मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि मंडळाच्या माध्यमाने पूर्ण वर्षभर फक्त गणेशोत्सवच नाही, अनेक असे कार्यक्रम लोकोपयोगी असे आयोजित केले जातात. त्याचबरोबर सोशल अवेअरनेस, सोशल वेगवेगळी कामं असतील, हेल्थमध्ये असेल, हे मंडळ दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची सेवा जी आहे करत राहते. त्या सगळ्या गणेश उत्सव मंडळाच्या सर्वच कार्यकर्त्यांचा, सगळी जी टीम आहे त्यांचं खूप खूप कौतुक करतो, त्यांचं खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांच्या गणेशोत्सवांना पुन्हा एकदा गेले पंचवीस वर्ष सातत्य राखून हा गणेशोत्सव इथे साजरा होतोय. त्या निमित्ताने देखील त्या सगळ्या पूर्ण त्या मंडळाला खूप खूप शुभेच्छा, लोकांनाही खूप खूप गणेशोत्सवाच्या शुभेच्छा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.